नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षांकडनं 5 तारखेला जो मेळावा घेण्यात आला हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधात, आणि आज महाराष्ट्र शासनाने आपल्या धोरणापासून यू टर्न घेऊन आज ही सक्ती आम्ही करत नाही आहोत, तिसरी ते दहावीपर्यंत सक्ती नसणार आहे असा निर्णय घेतलेला आहे. मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं या निर्णयाबद्दल स्वागतच करतो, परंतु देर आहे दुरुस्त आहे. जर लवकर हा निर्णय घेण्यात आला असता तर महाराष्ट्राच्या जी सर्वसामान्य जनता आहे त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या नसत्या. आणि आज जो त्यांनी निर्णय घेतला त्याचं मी स्वागत करतो, परंतु या हिंदी सक्ती नसताना आणि हिंदी भाषा ऐच्छिक असताना महाराष्ट्र शासनाने शैक्षणिक धोरणामध्ये सारखे सारखे बदल करू नये. सारखे बदल केल्याने शाळा असतील, कॉलेजेस असतील, यांच्यामध्ये खूप म्हणजे जे संस्था चालक आहेत त्यांना खूप त्रास होतो. आणि धोरणात्मक निर्णय घेताना सर्वभौम विचार करूनच धोरणात्मक निर्णय महाराष्ट्र शासनाने घ्यावे अशी माझी त्यांना विनंती.